नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. नमस्कार, आपण पाहतात Lokpat digital news and Lokpat YouTube channel. विवाहित महिलेची अ, किंवा विवाहित महिलेचा छळ जो सासरी होतोय त्या प्रकारच्या बातम्या आपण अनेक अ, अनेक बातम्या यापूर्वी ऐकल्या असतील, वाचल्या असतील. तर तशाच पद्धतीची बातमी आपल्यासमोर, धक्कादायक बातमी नेवासे तालुक्यातली, जे ज्या विवाहितेचं माहेर नेवासे तालुक्यातलं आहे, अ, झापवाडी, तर या ठिकाणची ही विवाहित महिला नगर तालुक्यामध्ये तिचं अ, जे सासर आहे ते अ, नगर तालुक्यातलं सासर आहे आणि त्या सासरी नांदत असताना तिला बराचसा तिचा शारीरिक मानसिक छळ झाला. त्या छळाला कंटाळून तिने असं समजा तिचा घातपात झाला असं म्हणणं त्या तिच्या नातेवाईकाचं आहे. तर आपण त्या संदर्भ- संदर्भात त्या विवाहितेचे चुलते आहेत, त्या विवाहितेचं नाव आहे शोभा अं, ढोरजकर. शोभा शोभा ढोरजकर नाव आहे. तिच्या पतीचं नाव शोभा मच्छिंद्र ढोरजकर.
शोभा मच्छिंद्र ढोरस.
तर ते- त्या अ, विवाहितेचे जे चुलते आहेत अ, त्यांच्याशी आपण काळे त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर अ, सुरुवातीला मला सांगा, अ, घटनाक्रम काय, कशा संदर्भात काय? आता आठ जुलैला पण तुम्ही म्हणता आठ जुलैला तिचा मृतदेह विहिरीत सापडला, तर काय झालं नेमकं, कसं?
तिनं तिने आदल्या दिवशी आम्हाला फोन केला, शोभा तिकडं आली का? आम्ही नाही म्हणलं. दुसऱ्या दिवशी आम्हीच आठ वाजता सकाळी फोन केला, सापडली का? तर ते म्हणले आम्ही फवारा मारतो. आणि ती पोलिसांनी सांगितलं आम्ही सातला सकाळी विहिरीतून बाहेर काढली. आणि अं, आम्हाला कुठल्या विधीला सांगितलं नाही, मयत झालेली सांगितली नाही. पंचनामा पोस्टमार्टम त्यांच्या पद्धतीने त्यांनी ते क- करून घेतलं. आम्हाला कुठलीही कल्पना देऊन दिली नाही. आम्हाला कल्पना दुसऱ्या पाहुण्याकडून आल्यावर आम्ही गेलतो तिथं, तोपर्यंत त्यांचं सारं झालं होतं.
काय तिचं लग्न किती वर्षापूर्वी झालं? तिला मुलबाळ काय?
आ, मूलबाळ तिला नाहीये. हे तिचा युवा दुसरा आहे. आ, सहा वर्षापूर्वी झालेला युवा आहे हा.
काय कारण, काय असं काय असं तुम्हाला?
कारण आमच्या भावाची रिटायरमेंटची रक्कम होती पस्तीस चाळीस लाख रुपये आणि ती पैसे मागत होती. तिचे पहिले नवऱ्याने जी वटी भरलेली म्हणतात ना ती होती, डाग होते आमच्या बा भावजाईचे हिचे, ते सारे थोरल्या मेवण्याकडं बहिणीकडं होते आणि ती ते मागत होती. तिनं आम्हाला सांगितलं पण होतं, आम्ही त्या पाहुण्याला म्हणलो पण होतो ती देऊन टाका, तिचं काय असन ते. तिने कुठल्याही प्रकारे तिचं काही नाही दिलं आणि याच्यातूनच त्यांनी तो घातपात केलेला आहे.
या संदर्भात पोलिसांना काय तुम्ही प- स्थानिक पोलीस स्टेशन काय कॉन्टॅक्ट केला, तुम्हाला संपर्क साधला काय? कुठलं पोलीस स्टेशन आहे?
आम्ही आम्ही M I D C police station Nagar, Ahmednagar.
जवळजवळ आठ ते नऊ वेळा गेलो. संबंधित अधिकाऱ्याने आमच्या गुन्हा नोंद केलीच नाही. आम्ही त्यांना कॉलिंग ऐकवलं, सारं केलं. आम्ही वरिष्ठ साहेबाची भेट घेतली, तिन्ही त्यांना फोन केला होता, तरी गुन्ह्याची कुठली नोंद झालेली नाही. आणि ती गुन्ह्याची नोंद व्हावा अशी आमची इच्छा आहे.
ते का तुम्हाला साहेब फोन केले वगैरे काय ते संदर्भात?
आम्हाला तिचे कॉल आहे ना आमच्याकडे, कॉल रेकॉर्डिंग आहेत आमच्याकडे तिची. आणि आम्ही ते वेळीच तिथं उपलब्ध करू ना ते. आम्ही संबंधित अधिकाऱ्याला ते ऐकवलेत पण.
बरोबर. तुम्ही तर आता मगाशी म्हटले संबंधित अधिकारी वरिष्ठाचा फोन आला, वरिष्ठांनी काय आदेश दिले संबंधित अधिकाऱ्यांना, काय कशा प्रकारे दाखल
हे गुन्हा नोंद करून घ्यावं हे वरिष्ठांचे आदेश होते.
कलम
कलम ते तीनशे सहा असं बोलत होते.
त्यानुसार
हा, त्यानुसार ती नोंद करा.
काय यांचं वरिष्ठ अधिकारी काय म्हणणार या?
ते ते ऐकून नाही राहिले आमचं काही. आमचा तपास चालू आहे, असं आहे तसं आहे सांगायचे तर आम्ही लय वेळेस तिथं गेलो ना.
ही घटना किती दिवस झाली साधारण?
आठ जुलै झालेली घटना आहे.
आज समजा किती दिवस झाले? मंडळी, वीस दिवसापूर्वी या विवाहित विवाहितेचा मृतदेह आढळला आणि यांचं म्हणणं असं आहे की परस्पर तिचा अंत्यविधी केला, पोस्टमार्टम केलं, जे काय समजा जे बिल म्हणजे थोडक्यात यांच्याकडे पुरावा येऊ दिला नाही, यांना काहीच कळ कळवलं नाही अंत्यविधीचं वगैरे, असा गंभीर आरोप आहे. आणि ती जी विवाहित महिला आहे त्या महिलेचं समजा रेकॉर्डिंग जे आहे ते रेकॉर्डिंग सुद्धा आपल्याकडे आहे, तर आपण रेकॉर्डिंग ऐकूया थोडं.
आणि मला ना येड्याची नेऊन घाला सगळेजण मिळून.
बर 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 चालेल.
हे हे लय बळजबरी करून राहिले. मी सांग नाही त्याच्यामध्ये तरी यांचं काहीतरी प्लॅन चाललेला आहे यांचा आणि ते अं, कापूरवाडच्या पाहुण्याचा.
हम्म.
आता ते बोलत होते काहीतरी त- लपून छपून, म्हणून मी म्हणते मला खुशाल तिकडे घालून येड्याच्या टाका, इथं बी राहण्याच्या लायकीच नाही राहिली मी.
बर बर बर. सकाळी फोन करतो तुला मग हा.
हे मग हे काहीतरी म्हणत होते अथॉरिटीचे, असं याला घोडा लावतो आणि त्याला घोडा लावतो. काय झालेलं आहे नेमकं मला कमून कळलं ना काय झालंय.
हा हा.
तू तर म्हणलं ते तिकडे आलते तर का अं, घोडेगाव तर काय नाही म्हणले, मग काय चाललंय यांचं नेमकं?
काय माहित आलते, घरी आलते ना. काय म्हणले मग ते?
काहीतरी चाललंय त्यांचं, इथं यायचं म्हणते तर आमकन हे मला मारायला उठत येत.
हा हा.
आता काय करू मला तेच समजा. मी तर म्हणते मी आत्महत्या तरी करीन, नाही तर मग तिकडे येड्याच्या दवाखान्यात तरी जाईल.
काहीच नको करू, काय नाही होत. काहीच नको करू, मी सकाळी फोन करतो हा. हॅलो.
हॅलो.
हा, काहीच नको करू म्हणलं, सकाळी फोन करतो तुला.
माझ्याकडे तर पैसे नाहीत, कुठे जाऊन आत्महत्या करावं म्हणलं तर.
काहीच नको करू, येडी काय? काहीच होत नाही, काही करू नको.
इथं नाही राहायची लायकीची राहिली, काय उपयोग आहे तरी?
मी येतो सकाळी, उद्या सकाळी येतो. सकाळी तुला फोन करतो मी, येतो हा.
काय करावं काहीच कळेना झालंय मला तर, कुठं राहावं आणि काय करावं.
काय नाही, सकाळी येतो मी तुला न्यायला.
अं, मेवना काय म्हण
आता या संदर्भात न्याय मिळण्याची तुमची तुमचा संघर्ष सुरू आहे या न्यायासाठी, तर समजा काय पोलिसाच्या संदर्भात पोलिसाची भूमिका आहे त्या संदर्भात काय तुमचं म्हणणं आहे?
तिने जर आम्हाला न्याय नाही दिला तर आम्ही कुटुंबासह त्यांच्या पुढं उपोषणाला बसू आणि आत्मदहन करू तिथं आम्ही. आणि न्याय भेटलाच पाहिजे. तिला कोण नाही राहिलं म्हणून काही हो चालत का? माझं भावाचं कुटुंब कोरोनामध्ये संपलं, तिला फक्त आम्हीच आहेत आणि दुसरं कोणी नाही आहे. तिला न्याय मी घेईनच, मी आत्मदहन करीन पण न्याय घेईन.
म्हणजे कोरोनामध्ये पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं आणि त्यातली जी अभागी जी विवाहित तरुणी आहे, विवाहित महिला तरुणी, तर तिच्यावर असा दुर्दैवी प्रसंग ओढावलाय आणि सासऱ्याच्याकडून तिचा प्रचंड असा शारीरिक मानसिक छळ झाला केवळ पैशांसाठी. पैशांसाठी माणूस कुठं चाललाय, काय करतोय, कुठल्या थराला जातोय याची माणसाला सुद्धा थोडीशी लाज वाटायला तयार नाही. तर या कुटुंबाला, या विवाहितेला जी मयत आहे तिला आणि तिच्या कुटुंबियाला जे चुलते आहेत त्यांना न्याय मिळावा यासाठी परमेश्वराने पोलीस यंत्रणेला चांगली बुद्धी द्यावी अशीच प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.